केंद्र सरकारकडे प्रस्तावित असलेल्या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला देशभरातील मुस्लिम समुदायाकडून तीव्र विरोध केला जातोय. या संदर्भात 17 मार्च रोजी All India Muslim Personal Law बोर्डच्या वतीनं दिल्लीतील जंतर मंतर येथे होणाऱ्या आंदोलनाला पुण्यातील मुस्लिम समाजाबरोबर धर्मनिरपेक्ष व अल्पसंख्याक समुदायाचा देखील पाठिंबा असून या आंदोलनात पुण्यातील प्रतिनिधी सहभाग होणार आहेत, अशी माहिती नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीचे अध्यक्ष राहुल डंबाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी नगरसेवक डॉक्टर अयुब शेख, जामियात उलेमाचे कारी इद्रिस, माजी नगरसेवक रफिक शेख, माजी नगरसेवक मुख्तार शेख व इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. लवकरच या संदर्भामध्ये पुणे येथे रमजान महिना संपल्यानंतर मोठं जनआंदोलन उभं केलं जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
वक्फ बोर्डाच्या 17 तारखेच्या आंदोलन जे जंतर मंतरवर होणार आहे, त्या संदर्भात पुण्यात ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीज यांच्या माध्यमातून राहुल ढमाळे, डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी नगरसेवक मुख्तार शेख, जाहिदभाई आणि आमचे सगळे मित्रमंडळी हे या ठिकाणी या पत्रकार परिषदेत हजर आहे. या पत्रकार परिषदेचं निमित्त एवढंच होतं की 17 तारखेचा जो आंदोलन जंतर मंतरवर आहे, पुणे शहर, जिल्हा, पिंपरी चिंचवड या संपूर्ण भागातनं त्या आंदोलनाला या ठिकाणी आपण पाठिंबा देत आहोत. कारण ती JCP कमिटीचा जो अहवाल या ठिकाणी जगदंबा पाल यांनी ते पार्लमेंटमध्ये सादर केला आहे, तो बायस आहे. त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहे. त्यांनी अपोजिशनच्या लोकांचा, विरोधकांचा कुठलाही जे त्यांचे प्रश्न होते ते त्याच्यात त्यांनी घेतलेलं नाही आहे आणि त्या संदर्भात त्यांनी ते स्वतः एकतर्फी ते रिपोर्ट तयार करून पार्लमेंटमध्ये सबमिट केलेला आहे. पार्लमेंटमध्ये ते पास झालेलं नसून त्याच्या संदर्भात All India Muslim Personal Law Board आणि त्यांचे वेगवेगळे विंग देशभरात हा आंदोलन जंतर मंतरवर करत आहे. तो एक विषय आहे. तसेच महाराष्ट्रातले जे मंत्री आहे ते बेताल वक्तव्य करून या ठिकाणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. हे रमजानचा पवित्र महिना आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर परवाच्या शिमगाला सुद्धा कोकणामध्ये ते झालं आहे. तसंच आपल्या पुणे शहरामध्ये वेल्हा तालुक्यामध्ये एक मशिदीला जाळण्यात आलं. त्याच्यानंतर वाघोलीच्या पुढे एक मशिदी जमीनदोस्त करण्यात आली. तर ह्या पद्धतीने ते स्वतः जातात, तिथं भाषण करतात आणि लोकांमध्ये दहशत निर्माण करतात आणि जे आपले जे अशिक्षित पोरं आहेत त्यांना त्यांची भावना भडकून आणि एक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी ते करत आहे. तर आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे का असे मंत्र्यांना तुम्ही त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा त्यांची हकालपट्टी करावी.
नितेश राणे यांना त्यांची हकालपट्टी करावी अशी मायनॉरिटी काय नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीने आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन पाठवलेलं आहे. तसेच आम्ही येणाऱ्या रमजान महिन्याच्या नंतर या दोन्ही गोष्टीमध्ये संविधान पद्धतीने मोठं आंदोलन पुणे शहरात आणि जिल्ह्या आणि पिंपरी चिंचवडमध्ये करणार आहोत.
अल्पसंख्याक समुदायाचे मूलभूत अधिकार ह्याचं रक्षण व्हावं. जगण्याच्या अधिकारामध्ये सर्व समाजाला मूलभूत अधिकार जे बहाल झालेले आहेत त्यामध्ये अल्पसंख्याक समुदायाला जे मायनॉरिटीमध्ये आहेत त्यांच्यावरती कुठल्याही संविधानिक अधिकारावरती अतिक्रमण होऊ नये म्हणून जो वक्फ बोर्डचा नवीन कायदा प्रस्तावित केलेला आहे त्या प्रस्तावित कायद्यामध्ये मुळातच अल्पसंख्याक समाजाची जी मतं आहेत ती डावलली गेलेली आहेत आणि म्हणून तो कायदा जो आता प्रस्तावित केलेला आहे त्याला संपूर्ण अल्पसंख्याक समाजाने विरोध केलेला आहे. तो विरोध दर्शवण्याकरता 17 तारखेला जंतर मंतरवरती पूर्ण देशव्यापी ऑल इंडिया पर्सनल लॉ मुस्लिम बोर्डनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला पुणे जिल्ह्यामधून आम्ही सगळेजण पाठिंबा देण्याकरता नॅशनल कॉन्फरन्स ऑफ मायनॉरिटीच्या वतीने या ठिकाणी ही आपल्या माध्यमातून ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा एक समजून घ्यायला पाहिजे की जसे इनामी जमिनीचे कायदे आहेत, उदाहरण द्यायचं झालं तर महार वतन असेल किंवा रामोशी वतन असेल असे किंवा आदिवासी समाजाच्या जमिनीचे कायदे आहेत, त्याच्यामध्ये त्या त्या समाजाच्या एकंदरीत सामाजिक उन्नतीकरता त्या जमिनीशी रिलेटेड कायदे ह्याच्यामध्ये बदल करताना त्या समाजाची मतं समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्या समाजाची आर्थिक व सामाजिक स्थिती आजची काय आहे हे पण समजून घेणं महत्त्वाचं आहे. ते कुठेही गृहीत धरलेलं नाहीये आणि म्हणून संपूर्ण अल्पसंख्याक समाजाने हा जो वक्फ बोर्डामधला जो अमेंडमेंट करण्याचा जो प्रस्ताव आलेला आहे त्याला ते विरोध करतायत आणि म्हणून आपल्या पूर्ण पुणे जिल्ह्यामधनं वक्फ बोर्डाच्या कायद्याला विरोध आणि त्याचबरोबर त्या कायद्याला विरोध करत असताना जंतर मंतरवरती जे होणारं आंदोलन आहे त्याला पाठिंबा देण्याकरता संपूर्ण पुणे जिल्ह्यामधनं एक 101 कार्यकर्ते हे दिल्लीला 17 तारखेला आम्ही आंदोलनाला जंतर मंतरवरती जाणार आहोत हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे सामाजिक ध्रुवीकरण काही नेत्यांच्या बेताल वक्तव्यामुळे होत आहे आणि एकंदरीतच अल्पसंख्याकांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एक प्रकारे अल्पसंख्याक समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि कुठेही गेलं तरी फक्त अल्पसंख्याक समाजाबद्दल एक वक्तव्य करायचं आणि त्यांना टार्गेट करायचं हा जो मुद्दा आहे, त्यापेक्षा एकंदरीतच देशामधली अन्न, वस्त्र, पाणी, निवारा, शिक्षण, आरोग्य ह्याच्यापासून आणि देशाची आर्थिक परिस्थिती ह्याच्यापासून तुम्ही सर्वसामान्यांचं मत हे दुसरीकडे डायव्हर्ट करण्याचे जे प्रकार चालू आहे त्याचा All India National Conference of मायनॉरिटीच्या वतीने आम्ही निषेध करतो आणि राज्य सरकारकडं, केंद्र सरकारकडं, मुख्यमंत्र्यांकडं आम्ही मागणी करत आहोत की अशा नेत्यांना जे संविधानिक पदावरती त्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना आपण समज द्यावी आणि कायदेशीर त्यांच्यावरती जे काही प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर करावी, ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडत आहोत.